गाडी भाडं तर सुटलं पाहिजे ना. काय भाव मागतायत भाऊ? काय भाव मागताय? काय भाव मागतायत? 90 रुपयाने. अरे अरे अरे, गोल्टी किती? गोल्टी नाही काढायला, गोल्टी दूध जातात. काय भाव मागतायत?
फुकट मागत आहे मागानात. शेतकऱ्याची परिस्थिती अवघड झालेली आहे. शेतकऱ्यांनी सगळं लक्ष देऊन व्यवस्थित व्यवस्थापन करून लागवड करावी. सगळ्यांनी एखाद्या मध्ये गुंतण्यापेक्षा.
नाही नाही, काय भाव मागत असतील ना?
भाव मागत आहेत, हे फुकट मागत आहेत. आज ज्यूसला मागितले तर 50 रुपये, पावडरला मागितले 70 रुपये.
ज्यूसला 50 रुपये किलो.
याच्या पलीकडे एक रुपयाही मागत नाहीत. कशी शेतकऱ्यांनी परिस्थिती हे
तुम्ही आले कुठून?
जामखेड.
करायची?
जामखेडवरून आले.
जामखेड 300 किलोमीटर क्रॉस करून आलोय. आज एकही व्यापारी मागा नाही.
का आवक जास्त आहे ना?
आवकीचं प्रमाण वाढ आहे, म्हणावं असा भाव नाही.
आवकीचं प्रमाण वाढलंय.
हो, आज काय भाव आहे? नमस्कार.
बाजार विरांग टमाटर जातोय 200 ते 300 आणि अथर्व जातोय 100 ते 150, साऊ 100, 125, 150.
अजून किती दिवस बाजार कमी राहतील?
बाजार जाय होईल, वाढेल बाजार. 8 दिवसात बाजार वाढायला पाहिजे.
8 दिवसात वाढायला पाहिजे.
माल हलके झालेत ना, माल स्वेलिंग जास्त, क्वालिटीला किंमत आहे.
अच्छा, क्वालिटी बाग उरकत आलेत. तर भाऊ काय भाव मागतायत?
150 रुपये मागतात.
150 रुपये. तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे 200-250 रुपयाची. माल क्वालिटीचा आहे हा.
200-250. क्वालिटीचा माल. कुठून आले?
वडगाव सानी.
वडगाव सहानी. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत?
वळतीवरून.
वळतीवर ना. काय भाव मागतायत?
150 रुपये, 200 रुपये माल.
150 200 मागतायत. मग तुम्हाला काय अपेक्षा आहे?
225पर्यंत.
225 पर्यंत. बरं, किती एकर टोमॅटो आहेत?
1.5 एकर आहे.
आज किती क्रेट आणलेत?
आज 80 कॅरेट आहे.
80 आणलेत. सकाळी किती वाजता आले?
सकाळी आलो 8 वाजता.
8 वाजता. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला काळजी घ्या. यार भाऊ काय भाव मागतायत?
टमाटर काही मागतीच नाही.
मागतीच नाही का बरं?
बाजार मंदी इथली.
मंदी. तुझी किती क्रेट आहेत? 20 जाळ्या आहेत. किती वाजता आला?
आलो एक तासभर झालं.
कुठून आलास?
10 किलो.
भावी सदस्य होते का आता?
काय?
काय सेल होतोय का नाही?
घ्यायला कोण नाही,
घ्यायलाच कोण नाही.
थोडं राहिले ओले आता, एवढे गाड्या खपल्या, थोडा माल राहिला.
बघा ते म्हणतात थोडा माल राहिलाय
चांगलं विरांग 200 रुपये गेलं, चांगला आता 130, साऊ 130.
ना, थोडी आवक जास्त आहे ना.
आवक जास्त आहे. अजून ना वाणी साहेब 5 ते 10 तारखेच्या पुढे का व्यापाऱ्यांना शेतकरी मागे पळावं लागेल, हे 100%. कारण गुजरात 4 ते 5 दिवसाचा माल राहिलाय, सगळे लोकल माल थोडा थोडं संपत चाललाय, त्यामुळे एक 10 ते 12 दिवसात डिमांड होईल 100%.
सध्या चांगल्या टोमॅटोला बाजार काय?
चांगला विरांग 200 रुपयापर्यंत आहे, 200 225 रुपये.
कुठल्या कुठल्या जातीचे टोमॅटो येतात?
आता सध्या विरांग चालू आहे, अथर्व आणि साऊ आहे.
धन्यवाद. जरा बाबांशी गप्पा मारतो. बाबा नमस्कार, कुठून आले?
शिरवली
बुद्रुक का खुर्द?
खुर्द खुर्द.
काय भाव मागतायत?
काय बोलायचं बोलतीच नाही, नुसती पाहते जात्रा.
बोलतीच नाही,
काय सांगत आहे ते बोल,
मागत नाहीत का? काय भाव मागतायत?
काय नुसते पाहत येत बोलत येत हे करते, काय आता सांगायचं.
हे कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
या सर्व
अथर्व आहेत. किती क्रेट आहेत?
मग 100 कॅरेट आहे.
100 क्रेट आहे. बरं, सकाळी किती वाजता आले?
मग चालेल 7 वाजता
7 वाजता आले. मागत नाही?
साडे
हो व्यापारी, हो व्यापारी, काय मागत नाही का तुम्ही? मागत नाही? अच्छा, साऊ देत आहे. तुमचे
साऊ घेते. हा तर होय आमची काय लोक फिरायचे काम.
काय शेतकऱ्याचं काय म्हणणं? भाऊ कुठून आले? कुठून आले?
झालं आपल्याला मुलाखत मागे झाली.
कुठून आले पण?
शिरोली खुर्द
शिरोली खुर्द. आज काय भाव मागतायत?
आत्ताच आलेले.
आत्ताच आले. चाचा काय भाव मागतायत?
200 रुपये पोहोचतात.
200 रुपये.
एक नंबर.
नाही, हे काय भाव मागतायत?
याचं काय होईल?
हे नाही मला लागत, मला हे लागत.
इथे बाजूला टोमॅटो आहे बाबांची, पाहिली का कुठले?
पाहिले पाहिले,
मग ते का घेत नाही?
लाल आहे,
अच्छा, लाल माल नको का?
Half colour.
Half colour पण.
ए एक काही नाही लागू राहिले बा.
काय शेतकऱ्यांनी काय करायचं? किती क्रेट आहे तुमचे?
साधारणतः 20 कॅरेट.
20. किती वाजता आले सकाळी?
सकाळी आता आलो एक अर्धा तासापूर्वी.
अच्छा, आत्ताच आले, बरोबर, ठीक आहे.
आणि
हो, इथे बाबांची का पाहत नाही?
मिडियम तुला टाकायचं आप्पा, मिडियम कोणाला टाकायची?
बाबांची कोणती टाका ना मॅडम.
काय बाजार बिजार
बरं का हो, ते बाबांची बघा ना, बाबा म्हणतो कोण आलंच नाही.
हा कुठला माल आहे?
टोमॅटो तर बघा,
काय
बाबांचा माल हलका असेल,
हे झाले का बाबा?
लाल आहे,
क्वालिटीमध्ये नसेल.
पाहून तर घ्या ना. शेवटी आपल्याला काय लोकांपुढे खरं जायला पाहिजे ना. बाबा म्हणतात आमच्याकडे कोणी येत नाही.
माल खराब असेल तर त्याला विलाज नाही, पण चांगला असेल तर घेतला पाहिजे ना.
ना काय रे
वडानी काय मागा नाही.
कुणी काय बघा किती
अरे पण मागायची ना काय तुम्हाला
हे किती चौकल आहे?
ते 10 आहे, 10 आहे.
हे 10, हे 10 चालते.
त्या 10
84
85.
हे अथर्व आहे 10 84.
माल चांगला आहे,
माल काय आता हे काय
नाही म्हणजे आम्ही विरांग घेतो, येऊ अथर्व आहे.
एक वकल आहे.
आता जे आहे ते आहे.
तर काय करू मग?
काय बोल
100 रुपयाला नाही मागायचं काय आता? किती झाले?
85 झाले.
बाबू 100 रुपये लागत.
100 नाही नाही, एकच वकल आहे बाबा असा.
हे 150 रुपये लागत.
हा काय आता 100 आणि काय गाडीवाला 30 रुपये भाडं घेतोय.
तोडणारा
तोडणारे तास होते काय 70 रुपये तास. अवघड काम आहे लई.
मग आता काही देताय का?
काय हा
ते मागतायत
ते मागताय आता 100 रुपयाने आणि काय निदान
150 रुपयाने मागतायत ते.
ते एक 10 झाले, या 85 झाले.
हो हो, पण मग कुठले तरी एक द्यायचेत का?
घेऊ द्यायला आणलेली आहे, पण आता जरा आमचा थोडा तर ताळमेळ बघा ना आमचा काय हो नाही.
काय थोडं पुढं मागे? हो थोडं.
100 लागेल तर 150 लागेल.
हा
आम्हाला काय लई मिळालं पाहिजे ना असं नाही काय निदान गाडीवाला सुटून निदान थोडस.
जा 10 टाका जरा.
तुम्ही शेतकरी आहे तर घ्या सांभाळून जरा.
शेतात माल भरला त्यांचा.
आप्पाची ना आमची चांगली घरसाय
आता मग आता आपच घ्यायला आलेत ना मग.
जुनी माणसं आहे सगळी, जुनी माणसं.
एकच वकल आहे सारखं 10 मिडियम आहे याच्यातल्या ते मिडियम
जा टाक, जा टाका जरा. ते वाणी साहेब मला घ्यावं लागतं.
जाऊ दे, घ्या आता काय दुवा आहे हो.
नाही नाही, बरोबर.
शेतकरी खूप लांबून येतो,
पोराला पाटील जाता मालिक आहे जाऊन.
150 रुपयाच्या अशा आहेत पण हे आमचं करा काय
150 लावतो,
नाही
घ्या जुळून घ्या. आता ते आले.
120 रुपये लावतो ते खाली. पुढे रांग
जे चिठ्ठी ते चाल 30 रुपयाची चिठ्ठी
करा चिठ्ठी मग काय.
काय गरज आहे इथं एवढी मीडियामध्ये न्यूज बनली, चिठ्ठीची काय गरज आहे?
नाही नाही.
बाबा काय भाव घेतले?
हा मी म्हणतोय 130 रुपये लावा.
काय भाव घेतले? नाही तुम्ही 130 म्हणताय दादा, काय भाव म्हणले तुम्ही?
120 रुपये लावले.
120 म्हणाले.
120 मध्ये 14 झालाय.
असं 120 मध्ये सौदा झालाय.
अरे ते खाली करायला दोन दोन हे करायला लागत.
45 जाळी ना.
लाव तुला तुझ्या हिशोबाने लाव.